तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
कोल्हटकर महाविद्यालयात स्वच्छता सेवा पंधरवाड्यात उत्साहात विविध उपक्रम. बुलढाणा, सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. संवाद सादर. जळगाव जामोद येथील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या पुढाकारातून स्वच्छता सेवा पंधरवाडा आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या मोहिमेच्या अनुषंगाने विविध उपक्रम राबवले जात आहेत. सतरा सप्टेंबरपासून सुरू झालेल्या या उपक्रमात विद्यार्थी आणि प्राध्यापकांनी स्वच्छतेसोबतच व्यक्तिमत्व विकासासाठी महत्त्वाची पावले उचलली आहेत. या उपक्रमाची सुरुवात सतरा सप्टेंबरला रक्तदान जनजागृतीसाठी पोस्टर, रांगोळी आणि निबंध स्पर्धांपासून झाली. विद्यार्थ्यांनी रक्तदानाचे फायदे आणि स्वच्छतेचे महत्त्व कलाकृतींमधून सादर करून समाजातील जनजागृतीला चालना दिली. त्याच दिवशी परिसरातील स्वच्छता मोहिमेची सुरुवात करून स्वयंसेवकांनी वृक्षलागवडीचा कार्यक्रमही केला. विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेची जाणीव व व्यक्तिमत्व विकास. एकोणीस सप्टेंबरला नगरपरिषद व दवाखान्याच्या सहकार्याने सफाई कर्मचाऱ्यांसाठी मोफत तपासणी शिबिर आयोजित केले गेले. या शिबिरामुळे कर्मचाऱ्यांच्या आरोग्याविषयी जागरूकता निर्माण झाली. बावीस सप्टेंबरला क्लीन ग्रीन उत्सव साजरा करण्यात आला, ज्यात वृक्ष संवर्धन, पर्यावरणपूरक उपक्रम आणि कचरा संकलनावर भर देण्यात आला. तेवीस सप्टेंबरला श्रुत मिलिंद जोशी यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले. त्यांनी दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताच्या दृष्टिकोनातून युवावर्गाची भूमिका अधोरेखित केली. एन एस एस स्थापना दिनानिमित्त चोवीस सप्टेंबरला युवक संवादाचे आयोजन करण्यात आले, ज्यात मुख्याधिकारी डॉक्टर सूरज चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. पंचवीस सप्टेंबरला पंडित दीनदयाल उपाध्याय जयंतीनिमित्त एकात्म मानवतावादावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात मिलिंद जोशी आणि अभिजित कुलकर्णी यांनी समाजाशी निगडीत विचार मांडले. त्याच दिवशी एक घंटा एक साथ या उपक्रमांतर्गत महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी व प्राध्यापकांनी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. पुढील उपक्रमांबाबत विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता. या सर्व कार्यक्रमांच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गिरीश माळी उपस्थित होते. कार्यक्रमांचे उत्तम संचालन डॉक्टर निलेश निंबाळकर यांनी केले.
या पंधरवाड्यातील यशस्वीतेसाठी प्रा अर्चना जोशी, प्रा विनोद बावस्कर, प्रा सचिन उंडकाट, प्रा विनय उमरकर, प्रा देढे, प्रा सिद्धार्थ इंगळे, श्री गजानन वानखडे, श्री समाधान पाटील आणि स्वयंसेवकांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना स्वच्छता आणि सामाजिक जबाबदारीबरोबरच व्यक्तिमत्व विकासाचेही महत्त्व पटवून देण्यात आले. दोन ऑक्टोबरपर्यंत अशाच विविध मार्गदर्शनपर तसेच व्यक्तिमत्व विकासाच्या उपक्रमांचे आयोजन केले जाईल, असे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर निलेश निंबाळकर यांनी स्पष्ट केले. यामुळे महाविद्यालयात स्वच्छतेसोबत सामाजिक जाणीवांचा नवा अध्याय सुरू झाल्याचे चित्र दिसून येत आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.